KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा.
स्वर्गीय माधवराव काका पाटील यांची पुण्यतिथी मुरुम शहरात साजरी. मुरुम तारीख 20. स्वर्गीय माधवराव उर्फ काका पाटील यांनी उमरगा लोहारा तालुक्याच्या विकासासाठी स्वतःला झोकून देऊन मोठ्या मेहनतीने उभी केलेली साखर कारखानदारी शिक्षण संस्था या भागातील जमिनी ओलिताखाली आणण्यासाठी जाणीवपूर्वक राबविलेल्या जलसिंचनाच्या लहान मोठ्या पाणी योजना, बेनीतुरा मध्यम प्रकल्पाची उभारणी, त्यातून झालेल्या कृषी सहकार्य व औद्योगिक विकास दरम्यान या परिसरात कुठलाही साखर कारखाना नसल्याने काकाने येथील ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे होणारे हाल व खाजगी साखर कारखानदार यांच्याकडून शेतकऱ्यांची होणारे पिळवणूक थांबवण्यासाठी सहकार तत्वावरील मुरुमच्या माळरानावर श्री विठ्ठलसाई सहकारी साखर कारखाना शेतकऱ्यांच्या मालकीचा झाला पाहिजे म्हणून साखर उद्योग उभारण्याचे ठरवून विकासाची पहिली मुहूर्तमेढ सन 1994 साली विठ्ठलसाईच्या रूपाने रोवली गेली. साखर कारखान्याच्या अगोदर काकांनी सन 1970 मध्ये नगर शिक्षण विकास मंडळ मुरुम या शिक्षण संस्थेचा पाया रचला. पुढे त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव माजी मंत्री बसवराज पाटील व त्यांचे बंधू जिल्हा बँकेचे अध्यक्ष बापूराव पाटील यांनी त्यावर कळस चढविला. तसेच युवा नेते जनता सहकारी बँकेचे चेअरमॅन शरण पाटील हे वडिलांचा व काकांचा आदर्श घेऊन पुढे त्यांच्या विचारसरणीनुसार कार्यतत्पर राहून वाटचाल करीत आहेत. प्रारंभी स्वर्गीय माधवराव पाटील यांच्या समाधीस्थळी माजी मंत्री बसवराज पाटील, जिल्हा बँकेचे अध्यक्ष बापूराव पाटील, उमरगा जनता बँकेचे चेअरमॅन शरण पाटील यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. श्री माधवराव पाटील महाविद्यालयाच्या प्रांगणातील स्वर्गीय माधवराव पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास मंगळवारी तारीख 20 रोजी बसवराज पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी जिल्हा बँकेचे अध्यक्ष बापूराव पाटील, उमरगा जनता बँकेचे चेअरमॅन शरण पाटील, विठ्ठलसाई कारखान्याचे संचालक दिलीप भालेराव, माणिक राठोड, श्रमजीवी शिक्षण संस्थेचे संचालक रामकृष्ण पंत खरोशेकर, मल्लीनाथ दांडगे, नगर शिक्षण विकास मंडळाचे सचिव Vyankatrao Jadhav Guruji, advocate Sanjay Birajdar, advocate VS Alange, प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड, माजी नगराध्यक्ष धनराज मंगरुळे, रशीद शेख, धनराज पाटील, पप्पू सागर, प्राचार्य डॉक्टर अशोक सपाटे, उपप्राचार्य doctor Chandrakant Birajdar, doctor Ram Solankar, Ulhas Gurgure, doctor Shaukat Patel, Salim Jamadar आदींनी पुष्पार्पण करून अभिवादन केले. शहरातील कैलासवासी माधवराव पाटील सार्वजनिक वाचनालय, Madhavrao Patil college of pharmacy, Pratibha Niketan English school, Pratibha Niketan माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मुरुम, कोतळी भुसणी व नूतन विद्यालय मुरुम तसेच विठ्ठलसाई सहकारी साखर कारखाना आदी ठिकाणी कैलासवासी माधवराव पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पुण्यतिथी साजरी करण्यात आली.
KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा.